नमस्कार. शहादा दोंडाईचा रस्त्यावर मालट्रकच्या धडकेत एक जण जागीच ठार. शहादा दोंडाईचा रस्त्यावर मालट्रकने दुचाकीला जबर धडक दिल्याने एकाच्या जागीच मृत्यू झाल्याची घटना काल दुपारी 3 वाजेच्या दरम्यान घडली. या अपघातानंतर ट्रक चालक मात्र ट्रक सोडून पसार झाला आहे. महेश आबा सोनवणे, वय 20, राहणार रेवाडी, तालुका धुळे असे मयताचे नाव आहे. रेवाडी येथील आबा लालचंद सोनवणे हे परिवारासह पानसेमल येथे ऊस तोडणी मजूर म्हणून काम करतात. महेश हा दुचाकी क्रमांक MH 18 CD 6066 त्यांना भेटायला जात असताना हॉटेल भूषण समोर दुचाकीला मालट्रक क्रमांक CG 04 LE 8830ने समोरून जोरदार धडक दिली. यात मोटरसायकलस्वार महेश खाली पडून जागीच ठार झाला, तर मोटरसायकल गाडीच्या चाकांमध्ये अडकली. आबा लालचंद सोनवणे, राहणार उबरांडी, तालुका साक्री, जिल्हा धुळे यांच्या फिर्यादीवरून ट्रक चालकाविरुद्ध भारतीय न्याय संहिता 106(1), 281, 125A, 125B, motor वाहन कायदा कलम 184, 134, 187 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहादा पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या आदेशान्वये घटनेचा अधिक तपास श्यामकांत पाटील हे करीत आहेत. सातपुडा न्यूजसाठी नितीन सावळे, शहादा.